नाना, अं, सगळेजण दिवाळीत फटाके उडवाले तर अं, मला बी फटाके घेऊन द्या की.
बापू परदूम, माय मायाजवळ खडकून हाय, कुठून घेऊन देऊ तुला फटाके?
हं. दरबारीला तुम्ही असंच म्हणता, माझ्याजवळ का पैशाचं झाड आहे काय? अं, माझ्याजवळ कुठून येणार पैसे?
अरे वागा, दोन एकरामध्ये सोयाबीन पेरलं, खर्च लागला अठरा हजार रुपये आणि उत्पन्न झालंय अठ्ठावीस हजार रुपये. आता तू सांग, दहा हजारामध्ये काय काय तरी करावं माय आपण?
हम्म. दिवस रात्र शेतात राब राब राबून सणासुदीचा सुखाचा घास बी भेटना शेतकऱ्याला. मग आपण यंदा दिवाळी साजरी करायची नाही?
यंदा शेतकऱ्याची दिवाळीच नाही, यंदा शेतकऱ्याचं दिवाळ निघाले.